नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत तुमचं KURESH SHAH motivation market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलूया सोयाबीन या मालाबद्दल. सध्या प्रत्येक शेतकरीचा सोयाबीनचा माल आता काढणी सुरू आहे आणि कोणाचा माल अजून सध्या शेतात पण आहे, पण त्याच्या भावाबद्दल आपण आज चर्चा करू का सध्या आता जे माल निघत आहे ते आपण विकायचं तर ठेवायचं किंवा सध्याचं बाजारपेठ काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठात त्याचं काय मागणी आहे आणि सगळे भाव कसे आहेत, आपण काही शेतकऱ्यांची पण चर्चा केली त्याच्याबद्दल पण बोलू आणि येणाऱ्या काही दिवसात जे आठ पंधरा दिवसात आता सोयाबीनचे भाव कसे राहणार, वाढतील का जेमतेम स्थिर राहतील त्याबद्दल चर्चा करू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
यावेळेस काय उत्पन्न भरपूर आलं, पण ते पाण्यामुळं सगळं खराब झालं.
भाव वाढायला पाहिजे आता आमची इच्छा आहे, पण मग ती आता आता ते आपण ते करू शकत नाही.
गेल्या वर्षी बी असंच झालं, व्यापाऱ्याचे माल घेतले आणि शेतकऱ्याचे तसेच राहिले.
तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पस्तीसशे रुपयापासून तर त्रेचाळीस रुपयापर्यंत सध्या सोयाबीनचे दर सध्या सुरू आहे आणि आपल्याला अशी आशंका वाटत होती की यावर्षी थोडेसे भावात वाढ होण्याची शक्यता होती, कारण मागच्या वर्षीपेक्षा पण सरकारने जे निर्धारित एम एस पी यावर्षी दिलेली आहे ती पाच हजार तीनशे अठ्ठावीस दिलेली आहे. त्यानुसार असं वाटत होतं का यावेळेस थोडीशी भावात आपल्याला वाढ दिसेल, कारण दोन हजार चोवीसमध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हा एम एस पी रेट निघाला होता. तर मागच्या वेळेस जी सुरुवात झालेली होती ती बेचाळीस रुपयापासून तर सत्तेचाळीस रुपयापर्यंत सुरुवात होती, परंतु यावेळेस महाराष्ट्र सरकारने जी एम एस पी रेट जे आपल्याला दिलेले आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रेट दिलेले आहे, तरी यावेळेस आपल्या सोयाबीनच्या दरामध्ये मंदी दाखवते. सध्या सोयाबीनचे जे दर सुरू आहे ते प्रत्येक ठिकाणी पस्तीसशे ते त्रेचाळीस रुपयापर्यंत सध्या भाव सुरू आहे. तर मित्रांनो, असे हे का होत आहे त्याबद्दल आप-, आपण आज चर्चा करू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून आपल्याला या भावाबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षी जी सोयाबीनची लागवड होती ती एकशे पंचवीस लाख टन एवढी लागवड होती आणि मित्रांनो, यावर्षी जे संशोधक आहे त्यांचा असा अंदाज आहे की यावर्षी एकशे पाच लाख टन एवढी लागवड आपली सोयाबीनची राहणार आहे, म्हणजे सोळा टक्क्याची घट आहे यावेळेस. तरी आपल्या भावामध्ये कमतरता का? मागच्या वर्षी उत्पादन जास्त असून पण भाव चांगले होते मित्रांनो, बेचाळीसशे रुपयापासून ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत स्टार्टिंगमध्ये भाव सुरू झाले होते आणि मागच्या वेळेस एम एस पी पण कमी होती, परंतु यावेळेस एम एस पी मध्ये वाढ असल्यामुळे पण तरी या भावामध्ये सध्या कमतरता जाणवते. सोळा टक्क्याची घट यावेळेस उत्पादनामध्ये होत आहे आणि तरी याला बाजारपेठेत सध्या सोयाबीनला भाव नाही. आणि काही शेतकऱ्याच्या मनात हे पण प्रश्न येत आहेत की यावेळेस काय झालेलं आहे, सोयाबीनची जी लागवड आहे, बाकीचे इतर मक्का असो किंवा कापूस असो, हे बाकीचे इतर पिकापेक्षा सोयाबीनची लागवड या यावर्षी पण कमी आहे आणि यावर्षी किंचित अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती होती आणि त्या पूर परिस्थितीमध्ये पण भरपूर माल खराब झालेला आहे. शासनानं आपल्याला दर ठरवून दिलेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस जे एम एस पी दर आहे, आज पण अजून पण ते सुरू झालेले नाही. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत शासन हे माल खरेदी करू शकतं. मित्रांनो, भाव कमी होण्याचे जे प्रमुख कारणे आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी भागातील जे सोयाबीन आहे त्या सोयाबीनची क्वालिटी व्यवस्थित नसणे. दुसरं जे कारण आहे मित्रांनो, नवीन माल येत असताना त्या मालाची क्वालिटी आणि त्याच्यामध्ये ओलावा असतो, त्यामुळं पण सध्या जे भाव आहे ते स्थिर राहत नाही. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्र सरकार खाद्यतेलाचे भाव स्थिर ठेवण्याकरता केंद्र सरकार जे बाहेरून आपल्याकडे माल येतं त्याची इम्पोर्ट ड्युटी सध्या कमी केलेली आहे, ज्यामुळे इम्पोर्ट ड्युटीमुळे जे आपण खाद्यतेल खातो त्याचे भाव स्थिर राहतात, जास्त वाढत नाही. त्याकरता आपलं जे माल आहे ते बाहेर निर्यात होत नाही, कारण बाहेरचा माल आपल्याला सध्या स्वस्त भेटत आहे, कारण इम्पोर्ट ड्युटी नसल्यामुळे तो माल स्वस्त भेटतोय, त्यामुळं आपल्या जे खाद्यतेल आहे त्याचे भाव स्थिर राहतात. हा पण एक महत्त्वाचा कारण असू शकतो. आणि मित्रांनो, यावेळेस जे अमेरिका आहे, ब्राझील आहे, या ठिकाणी उत्पादन जे आहे हे मागच्या त्यांच्या मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा यावर्षी जास्त उत्पादन त्यांच्याकडे झालेलं आहे. पण सध्या बाजारपेठेत अशी चर्चा सुरू आहे का एक दोन महिन्यात किंवा या पुढच्या येणाऱ्या महिन्यात जसे पण आपल्याकडे एम एस पी चालू होईल तसे पण हे भाव वाढू शकतात. कारण शासन पण आपल्याला अपील करत आहे की कमी भावाने माल विकू नका, थोडं संयम ठेवा. तर आपण मित्रांनो एक चार आठ दिवस थांबू शकतात, नक्कीच भावात वाढ होण्याची शक्यता आहे. हे सगळे कारण पाहता आपल्याला असा अंदाज येतो जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत भाव नक्कीच वाढण्याची आशंका वाटते. प्रत्येक देशाचा सध्या आता माल निघत आहे आणि कोणापाशी किती स्टॉक आहे हे अजून सांगणे निश्चित नाही. आठ ते पंधरा दिवसात हे आपल्याला निश्चित माहिती पडेल, परंतु आशा अशी वर्तवली जाते की येणाऱ्या एक जानेवारी महिन्यापासून भावात चांगली सुधारणा होऊ शकते, थोडीफार तेजी येऊ शकते. तर मित्रांनो, हळूहळू माल विका, एकदाच माल सगळे शेतकरी विकू नका, जेणेकरून आपण माल विकत असताना एकदाच बाजारात गर्दी होते आणि त्यामुळे आपलाच भाव थोडा घसरला जातो. तर जेवढं जेमतेम जसे भाव येतात माहिती घेत राहा, आपल्या चॅनलद्वारे पण आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत राहू. शेवटी मित्रांनो, निर्णय आपलाच आहे, मी फक्त आपल्याला माहिती देऊ शकतो. आपला निर्णय आपल्या परीने घ्यायचा आहे. दोन चार आठ दिवस थांबणे गरजेचे आहे. कमीत कमी तीस तारखेपर्यंत तरी आपण थांबावे, जेणेकरून एम एस पी चालू झाल्यानंतर आपल्याला निश्चित भाव कळेल. आपला व्हिडिओ बघत राहा आणि चौकडून माहिती घेत राहा आणि त्यानंतरच आपला निर्णय घेत राहा. मित्रांनो, शेवटी निर्णय आपलाच आहे, आपल्या परीने शेतकरी मित्रांनी निर्णय घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जशी पण भावात उलाढाल होते तसंच आपला व्हिडिओ येईल, आपल्याला त्याबद्दल माहिती देण्यात येईल. जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा आणि लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.